ते प्रत्येकाला येतात. Dry skin, oily skin, sensitive skin, combination skin प्रत्येकाला पिंपल्स येतात.
okay. ग्लो मिळवण्यासाठी महागडे प्रॉडक्ट्सच घ्यावे लागतात?
शुगर इंटेक कमी केला पाहिजे.
ओके.
पाणी भरपूर पिलं पाहिजे. 7 ते 8 तास झोप घेतली पाहिजे.
समजा पिंपल्स आलेत, त्यानंतर काय म्हणजे काय केलं पाहिजे?
बरेचदा पिंपल्स आल्यानंतर पहिल्यांदा तर घरगुती उपाय ट्राय केले जातात.
हो.
तर ते झाल्यानंतर मग लास्ट ऑप्शन राहतो तो डॉक्टरकडे.
बरोबर.
म्हणजे बरेच लोकांचा गैरसमज असतो, की सनस्क्रीन हे फक्त उन्हाळ्यातच वापरली पाहिजे.
फक्त उन्हासाठी. तुमच्याजवळ जे पेशंट येतात, ते नॉर्मली कोणत्या कारणासाठी येतात?
की ॲक्नेसाठी खूप जास्त पेशंट्स येतात.
ओके.
मोस्टली 18 टू 25च्या एज ग्रुपमधले. हार्मोनल इम्बॅलन्समुळे पण केस गळती होते.
आणि एकदा ग्रे हेअर व्हायला चालू झाले, त्यानंतर ते परत रिव्हर्स होऊ शकतात काही ट्रीटमेंटने?
जे
हाय, हॅलो, नमस्कार. मी Nilesh Parab गप्पा टप्पाच्या नवीन भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर ज्योती मॅडम. त्या स्किन केअर स्पेशलिस्ट आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून स्किन केअर आणि हेअर केअरबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
कृपया आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल थोडक्यात ओळख करून द्या. तुमचं क्लिनिक कुठे आहे, तुम्ही काय करता याबद्दल सांगा.
ओके. माझं नाव Dr. Jyoti Jogdand. मी स्किन आणि हेअर स्पेशलिस्ट आहे. माझं क्लिनिक वारजे येथे आहे, पुण्यामध्ये.
ओके. ओके. तुम्ही हे कधीपासून प्रॅक्टिस चालू केली?
2017 पासून.
ओके. आणि तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट कसा निर्माण झाला? म्हणजे स्किन केअर किंवा हेअरमध्ये आपण डॉक्टर व्हावं, डॉक्टरकी करावी असं का वाटलं?
ॲक्चुअली सुंदर दिसावं असं प्रत्येकालाच वाटतं.
बरोबर.
तसंच माझी लहानपणीपासून इच्छा होती, की आपणही सुंदर दिसावं. सो मग त्यात हळू-हळू इच्छा, आवड निर्माण झाली.
हं.
सो ती आवड बाय पॅशनमधून प्रोफेशनमध्ये उतरली.
अच्छा. बरोबर. ओके. डॉक्टर, ग्लो मिळवण्यासाठी महागडे प्रॉडक्ट्सच घ्यावे लागतात की घरगुती उपाय पुरेसे आहेत?
नाही, महागडे प्रॉडक्ट्स फक्त कधी-कधी मदत करतात. बट ग्लो मिळवण्याची खरी किल्ली म्हणजे कन्सिस्टंट स्किन केअर आणि हेल्दी लाईफस्टाईल यामुळेच ग्लो कन्सिस्टंट राहतो.
आपण बघतो की बऱ्याच लोकांना पिंपल्स येतात. तर पिंपल्स हे ऑइली स्किनवाल्यांनाच येतात की सर्वांना कोणाला पण येऊ शकतात?
हं. नाही, पिंपल्स हे प्रत्येकाला येतात. Dry skin, oily skin, sensitive skin, combination skin प्रत्येकाला पिंपल्स येतात.
okay. ओके. मग हे पिंपल्स येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
तुमचं लाईफस्टाईल कसं आहे?
हं.
तुम्ही स्किनचं केअर कशी करताय? म्हणजे morning care, afternoon care, routine जे काही स्किन केअर असतात, ते कसं ठेवताय त्यावर डिपेंड आहे. प्लस तुमची लाईफस्टाईल कशी आहे?
हं, हं.
म्हणजे पुरेशी झोप नसेल तरी पण पिंपल्स येतात. हायड्रेशन व्यवस्थित नसेल, पाणी भरपूर पिलं नाही किंवा तुमचं डाएट व्यवस्थित नसेल तरी पण पिंपल्स येऊ शकतात.
खास करून डाएटमध्ये कोणते पदार्थ आहेत जे अव्हॉइड केले पाहिजेत?
जसं की जास्त तेलकट पदार्थ अव्हॉइड केले पाहिजेत, शुगर इंटेक कमी केला पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे, 7 ते 8 तास झोप घेतली पाहिजे, स्ट्रेस फ्री लाईफ जगलं पाहिजे, ताणतणाव कमी घेतला पाहिजे.
ओके. हं, हं.
योगा, मेडिटेशन ह्याच्या मदतीने पण तुम्ही स्ट्रेस फ्री लाईफ जगू शकता.
ओके. आणि स्किनची केअर घेण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत? जसं की आपण फेस वॉश यूज करतो. ते फेस वॉश कोणतं यूज केलं पाहिजे? दिवसातून किती वेळा चेहरा धुतला पाहिजे?
फेस वॉश दिवसातून दोनदा यूज केला पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी.
ओके.
मोस्टली जे काही स्किन केअर प्रॉडक्ट्स असतात ते पॅराफिन फ्री आणि सल्फेट फ्री यूज केले पाहिजे.
ओके. आणि
जास्त केमिकलयुक्त पदार्थ म्हणजे फेस वॉश किंवा शॅम्पू हे नाही यूज केले पाहिजे स्किन आणि हेअरसाठी.
ओके. प्रत्येकाची स्किन मॅडम वेगळी असते. काही लोकांची ऑइली असते, काही लोकांची ड्राय असते. तर मग स्किनप्रमाणेच फेस वॉश चूज केलं पाहिजे, की इन जनरल कोणतं पण फेस वॉश चालतो?
येस, जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही cream base face wash use करू शकता आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही gel base face wash use करू शकता.
हं.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते यूज करू शकता.
ओके. आणि समजा पिंपल्स आलेत, त्यानंतर काय म्हणजे काय केलं पाहिजे? डॉक्टरला कन्सल्ट केलं पाहिजे, की कारण बऱ्याच वेळा काय होतं पिंपल्स आल्यानंतर लोकं ते फोडतात वगैरे. त्याच्यानंतर त्याचे डाग्स वगैरे राहतात.
टाक्स.
तर मग त्याच्यावरती काय उपचार आहेत?
बरेचदा पिंपल्स आल्यानंतर पहिल्यांदा तर घरगुती उपाय ट्राय केले जातात.
हं.
तर ते झाल्यानंतर मग लास्ट ऑप्शन राहतो तो डॉक्टरकडे.
बरोबर.
पण मी तर सांगेल, की फर्स्ट तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करा, जेणेकरून तुमची लवकरात लवकर स्किन केअर स्टार्ट होईल आणि पिंपल्स आटोक्यात येऊन पिगमेंटेशन पुढे त्याचे होणार नाही. त्यामुळे फर्स्ट कन्सल्ट तर डॉक्टरांना केलं पाहिजे. Then doctor suggest करतात फेस वॉश कुठला यूज करायचा, तुमचं रुटीन काय असलं पाहिजे किंवा कुठलं सीरम यूज करायचं, क्रीम कुठली यूज करायची, then sunscreen कुठली यूज करायची. त्याच्याप्रमाणेच स्किन केअर केलं पाहिजे.
ओके. मेकअपमुळे पिंपल्स येतात का?
हो, बरेचदा आपण डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड प्रॉडक्ट्स नाही यूज करत.
बरोबर.
म्हणजे खूप कॉस्टली जातात म्हणून आपण ते हलके वगैरे प्रॉडक्ट्स यूज करतो.
हो, हो.
तर त्याच्यामुळे पण पिंपल्स येतात. प्लस त्याच्यामुळे ड्राय स्किन होऊन आपण मॉइश्चरायझर अव्हॉइड करतो.
हं. ओके.
फाउंडेशन वगैरे लावलं तर तेही व्यवस्थित क्वालिटीचंच घेऊन केलं पाहिजे.
बरोबर. आता मॅडम सनस्क्रीन ना कॉमन म्हणजे लोकं यूज करतातच बाहेर पडताना वगैरे. तर ह्या सनस्क्रीनचा काही साइड इफेक्ट होतो का? की ते यूज करणं किती फायद्याचं आहे?
सनस्क्रीन तर तशी प्रत्येक ऋतूत वापरली पाहिजे. म्हणजे बरेच लोकांचा गैरसमज असतो, की सनस्क्रीन हे फक्त उन्हाळ्यातच वापरली पाहिजे.
फक्त उन्हासाठी. हां, हां.
पण असं नाहीये. सनस्क्रीन ही प्रत्येक ऋतूत वापरली पाहिजे. कारण की जे आपल्या सूर्यापासून जे UV raise येतात, त्याच्यापासून प्रोटेक्शन मिळवण्यासाठी सनस्क्रीन ही डेली यूज केली पाहिजे.
हं, हं. ओके.
मोस्टली सनस्क्रीन ही बाहेर पडण्याच्या 10 मिनिटं आधी यूज केली पाहिजे, जेणेकरून ती स्किनमध्ये अब्सॉर्ब होते आणि UV रेजपासून प्रोटेक्शन मिळतं.
हं. मॅडम आता आपण बरेच मार्केटमध्ये बघतोय की फेअरनेस क्रीम आहे.
हं, हं.
त्याने खरंच ग्लो येतो की ती फक्त ॲडव्हर्टाइज आहे?
ती फक्त ॲडव्हर्टाइज आहे. खरं रुटीन तर तुमचं बाह्य म्हणजे बाह्य सौंदर्य हे तर फक्त दिसण्यावर नाहीये.
ओके.
जोपर्यंत तुम्ही आतून त्याची व्यवस्थित केअर घेत नाही, तोपर्यंत व्यवस्थित Glow येणारच नाहीये आणि तो टिकून पण राहणार नाहीये.
केमिकल पील ऐकून लोकं घाबरतात. तर ते घेणं खरंच ते स्किन बर्न करतं का?
हं, हं. नाही. केमिकल हे सुपरफिशियल लेव्हलवर काम करतं. म्हणजे स्किनचा जो सुपरफिशियल लेयर असतो, त्याच्यावरच ते फक्त काम करतं. त्याच्याने आपण फक्त सुपरफिशियल लेयरवर केमिकल ॲसिड्स यूज करतो.
हं.
म्हणजे ग्लायकॉलिक ॲसिड म्हणा, सॅलिसिलिक ॲसिड हे ॲसिड यूज करतो, जेणेकरून वरची जी डेड स्किन असते ती त्याने निघून जाते.
बरोबर.
त्याच्याने कुठलंही हार्म होत नाही. तुम्ही प्रॉपर डॉक्टरांकडून केमिकल पील करून घेतलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो.
चेहऱ्याची किंवा त्वचेची काळजी घेण्यासाठी काय आपलं डेली रुटीन असलं पाहिजे? म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत?
मॉर्निंगला सकाळी थंड पाण्याने फेस वॉश केला पाहिजे. मग तुम्ही तेव्हा फेस वॉशचाही वापर करू शकता किंवा माईल्ड क्लिन्झरचा पण वापर करू शकता. अंघोळीनंतर मॉइश्चरायझर कंपल्सरी लावलं पाहिजे. Then बाहेर पडताना तुम्ही सनस्क्रीन अव्हॉइड नाही केली पाहिजे. सनस्क्रीन डेली यूज केली पाहिजे. Then दुपारी जर तुम्ही ऑफिस वर्किंग असाल, तर दर 2 तासांनी स्किन म्हणजे मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावणं पॉसिबल होत नाही.
हं.
तर मग जास्त ऑइली स्किन असेल तर तुम्ही स्प्रेचा वगैरे यूज करू शकता.
ओके.
Then संध्याकाळी कंपल्सरी जर मेकअप केला असेल तर तो रिमूव्ह करणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज त्याच्यामुळे पिंपल्स येणं किंवा पिगमेंटेशन होणं ह्याचे प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे रात्री झोपताना प्लस जर डॉक्टरांनी तुम्हाला ॲक्ने ट्रीटमेंटसाठी काही क्रीम्स किंवा जेल ॲडवाइस केलं असेल तर ते कंपल्सरी यूज केलं पाहिजे.
ओके. ओके. मॅडम, तुमच्याजवळ जे पेशंट येतात, ते नॉर्मली कोणत्या कारणासाठी येतात? त्वचेचे कोणते त्यांना मेन प्रॉब्लेम्स आहेत?
मोस्टली ॲक्नेसाठी खूप जास्त पेशंट्स येतात.
ओके.
मोस्टली 18 टू 25च्या एज ग्रुपमधले, कॉलेज गोइंग म्हणा, स्कूल पास आउट आत्ताचेच.
हं, हं. हं, हं, हं.
त्यांना जंक फूड किंवा जास्त पोल्युशनमध्ये वगैरे ह्याच्यामुळे जास्त पिंपल्स, ॲक्ने ह्याचेच जास्त प्रॉब्लेम्स येतात.
हं. हो. हं.
पिगमेंटेशन मोस्टली पोस्ट प्रेग्नन्सी किंवा पोस्ट मॅरिड ह्याच्यामध्ये पिगमेंटेशनचा रेशो जास्त आहे.
हं. हं. तुमच्या क्लिनिकमध्ये कोणत्या-कोणत्या ट्रीटमेंट होतात?
माझ्याकडे केमिकल पील होतं, अँटी एजिंग ट्रीटमेंट्स होतात, PRP होतं, हेअर ट्रान्सप्लांट पण होतात.
हं. हं. मॅडम, आपण आजकाल बघतो की लोकांना केस गळतीचा खूप मोठ्या प्रमाणे प्रॉब्लेम आहे. पहिलं आपण बघायचो की ज्यांचं एज जास्त आहे त्यांना व्हायचे.
हं, हं.
आता तर 20-25 लोकं वयापासूनच मुलांना केस कमी होणं हा प्रमाण चालू झालंय. तर हे कशामुळे नेमकं होतं?
हे आपलं लाईफस्टाईल खूप जास्त इम्पोर्टंट रोल प्ले करतं त्यामध्ये. प्लस तुमचा स्ट्रेस फॅक्टर आहे.
हं.
झोपेची कमतरता त्यामुळे पण होतं.
हं.
प्लस आपले व्हिटॅमिन्सची कमतरता म्हणजे झिंक कमी असेल, आयर्न कमी असेल, तर त्याच्यामुळे पण हे होतं.
हं.
आता मोस्टली सगळे जंक फूड, ड्राय त्याच्यामुळे खूप जास्त व्हिटॅमिन्सची कमतरता सगळ्यांमध्ये आहे. प्लस स्ट्रेस तर आहेच आहे. हार्मोनल इम्बॅलन्समुळे पण केस गळती होते. प्लस स्ट्रेटनिंग, केमिकलिंग. आत्ता जे आपण स्ट्रेटनिंग, कलरिंग हे जास्त यूज करतो त्याच्यामुळे पण हेअर फॉल खूप जास्त प्रमाणात होतो.
ओके. याचा जेनेटिकचा काही म्हणजे रोल आहे याच्यामध्ये?
हो, बरेच लोकांना अनुवंशिक पण असतं.
हं.
म्हणजे वडिलोपार्जित जशी प्रॉपर्टी येते तशी <chuckles> टक्कल पण येतं.
हं. अच्छा.
<chuckles>
आता आपण नॉर्मली ऑइल लावतो केसांना, त्याने मसाज वगैरे करतो.
हं.
हे ऑइल दिवसातून किती वेळा किंवा आठवड्यातून किती वेळा लावलं पाहिजे?
ऑइलिंग आठवड्यातून 2 ते 3 वेळा केलं पाहिजे. जसं तुमचं म्हणजे बाहेर जाण्याचं आणि धुळीत जाण्याचा जसं हे आहे, त्याच्यावर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा ऑइलिंग केलंच पाहिजे.
ओके. आणि योग्य वेळ कोणती आहे यासाठी?
मोस्टली तुम्ही केस धुण्याच्या 2 तास आधी करू शकता. बट आता मोस्टली कॉलेज गोइंग किंवा ऑफिस जाणाऱ्यांना 2 तास आधी तर पॉसिबल होत नाही.
हं, हं.
मग ते आदल्या रात्री लावून नेक्स्ट डे वॉश करू शकता.
हं. जसं केस गळती हा एक प्रॉब्लेम आहे, तसं केस सफेद होणं सुद्धा हा एक प्रॉब्लेम आहे. ते सुद्धा आता लवकर होत चाललेत.
हं, हं.
तर याचं काय कारण आहे?
बरेचदा अनुवंशिक पण असतं. Then आपल्याकडे मल्टीव्हिटॅमिन्स, झिंक, प्रोटीन्स ह्यांची कमतरता असेल तर त्यामुळे सुद्धा ग्रेइंग ऑफ हेअर होतं.
ओके. यात स्ट्रेसचा काही फॅक्टर आहे का?
स्ट्रेस आहे, बट तेवढा नाहीये. अनुवंशिकतेमुळे जास्त ग्रेइंग ऑफ हेअर होतं. स्ट्रेसमुळे ग्रेइंग ऑफ हेअर नाही होत, बट हेअर फॉल होऊ शकतो.
ओके. आणि एकदा ग्रे हेअर व्हायला चालू झाले, त्यानंतर ते परत रिव्हर्स होऊ शकतात काही ट्रीटमेंटने?
जर तुम्ही तुमचे व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स हे व्यवस्थित केले तर होऊ शकतं.
ओके. आणि आपण केसांना कलर लावतो, तर याचा काही साइड इफेक्ट होतो?
हं, हं. साइड इफेक्ट असा ॲज सच लगेच नाही दिसत. बट नेहमी-नेहमी कलरिंग केल्यामुळे केस ड्राय होतात आणि त्याच्यामुळे हेअर फॉल वाढू शकतो.
ओके. आणि असं म्हटलं जातं, की एकदा आपण केसांना कलर करायला चालू केलं, की बाकीचे पण केस फास्ट व्हाईट होतात.
बाकीच.
तर ते हे खरं आहे का?
हो.
अच्छा.
कलरिंग केलं तर नवीन जे केस उगवणार आहेत, ते व्हाईटच येणार आहेत ना तुमचे.
हं. ओके.
नवीन तर ते त्या कलरमध्ये नाही येणार आहेत.
Okay, okay. बरोबर, बरोबर. याच्यासाठी काय ट्रीटमेंट आहे? केसांवरती तुमच्या क्लिनिकमध्ये कोणत्या-कोणत्या ट्रीटमेंट्स होतात?
माझ्याकडे PRP होतं, हेअर ट्रान्सप्लांट होतं.
ओके. बरेच लोक हेअर ट्रान्सप्लांट करतात. तर तो नॅचरल वाटतो की विगसारखा वाटतो?
हो, तुम्ही प्रॉपर डॉक्टरांकडून केलं तर ते हेअर ट्रान्सप्लांट प्रॉपर हेअरच वाटतात.
आता मार्केटमध्ये जे बरेचसे ऑइल्स आहेत, ज्याच्या जे जे म्हणजे केस वाढीसाठी कारणीभूत होतील असं क्लेम केलं जातं.
हं.
तर त्यामध्ये ना ओनियन ऑइल प्रामुख्याने असतं. तर त्याने खरंच केस वाढतात?
ॲक्चुअली ऑनियनमध्ये झिंक जास्त प्रमाणात असतं, जे की आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप इम्पोर्टंट रोल प्ले करतं.
ओके. ओके.
त्यामुळे केस वाढायला खरंच नक्कीच मदत होते.
मॅडम, आपण बघतो की खूप लोकांना डॅन्ड्रफ होतो. हा डॅन्ड्रफ कशामुळे होतो?
बरेचदा डॅन्ड्रफ हा मलेशिया नावाच्या बुरशीमुळे होतो आणि तो ट्रीटेबल आहे.
ओके. ओके. आणि हा डॅन्ड्रफ होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
तुम्ही ऑइलिंग तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा केलं पाहिजे.
हं.
Plus proper anti dandruff shampoo जे डॉक्टर सजेस्ट करतात ते घेतले पाहिजे, यूज केले पाहिजेत आणि मोस्टली पॅराफिन फ्री शॅम्पू किंवा सल्फेट फ्री शॅम्पू यूज केले पाहिजे.
ओके. मॅडम, बऱ्याचदा असं सजेस्ट केलं जातं की केसवाढीसाठी बायोटिन गोळ्या घ्या. तर हे खरंच काम करतात की फक्त हाईप आहे?
हो, नाही, बायोटिनमुळे केस वाढायला नक्कीच मदत होते. पण तुम्ही त्याचबरोबर झिंक, आयर्न असे मल्टीव्हिटॅमिन्स पण सजेस्ट करू शकता. बायोटिनमुळे नक्कीच केस वाढीसाठी मदत होते.
केसांची निगा राखण्यासाठी कॉमन काय कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा डेली रुटीन काय असलं पाहिजे?
मोस्टली म्हणजे जेव्हा तुम्ही वॉश करता तेव्हा तर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू किंवा पॅराफिन फ्रीवाले शॅम्पू यूज केला पाहिजे.
हं.
खूप टाईट केस नाही बांधले पाहिजेत.
ओके.
जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा स्कार्फ किंवा कॅपचा वापर करू शकता, म्हणजे जेणेकरून पोल्युशनमुळे हे नाही होणार, केस खराब नाही होणार.
हां.
Then संध्याकाळी ऑइल मसाज वगैरे करू शकता.
हं.
स्ट्रेटनिंग, कलरिंग हे जेवढं अव्हॉइड करता येईल तेवढं अव्हॉइड केलं पाहिजे.
ओके. मॅडम, तुम्हाला काय वाटतं की केसांच्या बाबतीत किंवा त्वचेच्या बाबतीत लोकं कोणत्या अशा चुका करतात ज्यामुळे त्यांना प्रॉब्लेम्स होतात?
हां. बरेचदा म्हणजे मुली किंवा मुलंसुद्धा बाहेरून आल्यावर फेस वॉश करत नाहीत.
हं.
तसेच आज कंटाळा आलाय म्हणून तसेच झोपणार. मुली पण मेकअप तसाच रिमूव्ह न करता झोपणार.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे बरेचदा हे होतं. प्लस सनस्क्रीन ही फक्त उन्हाळ्यातच वापरायची, हा एक गैरसमज असतो.
हं. हं.
त्यामुळे सनस्क्रीन स्किप करतात. त्यामुळे पिगमेंटेशन होऊ शकतं.
ओके.
Then hydration व्यवस्थित ठेवत नाही.
हं.
दिवसभरात पाणी 7-8 ग्लास तरी झाले पाहिजेत कमीत कमी. ड्राय फ्रुट्स म्हणा किंवा जे काही हिरव्या पालेभाज्या वगैरे आहेत, त्या जेवणात, आहारात व्यवस्थित नसतात.
हं. हं, हं.
त्यामुळे पण स्किन प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
ओके. मॅडम, आजकाल आपण लोकं बघतो की अँटी एजिंगच्या ट्रीटमेंट घेतात. तर त्याचे फायदे काय आहेत आणि काही दुष्परिणाम आहेत का त्याचे?
अँटी एजिंग जसं आता एज वाढत जातं तसं तर रिंकल्स येणं किंवा फाईन लाईन्स येणं हे तर कॉमन आहे.
हो. हं.
पण त्याची ट्रीटमेंट होऊ शकते.
काय ट्रीटमेंट आहेत त्याच्या?
त्याच्यासाठी आपण अँटी एजिंग क्रीम्स देतो. पिल्स आहेत बऱ्यापैकी त्याच्यासाठी एजिंगसाठी.
हं, हं. मॅडम, आजकाल आपण बघतो की लोकं Instagramवरती रील्स बनवतात. त्यावेळी फिल्टर्स यूज करतात. तर तुम्हाला काय वाटतं, हे फिल्टर्स इम्पोर्टंट आहेत की रिअल स्किन, म्हणजे काय जास्त महत्त्वाचं आहे?
अ, फिल्टर्सपेक्षा रिअल स्किन जास्त महत्त्वाची आहे. कारण बाह्य सौंदर्यापेक्षा आंतर सौंदर्य खूप जास्त इम्पोर्टंट आहे आणि ते जास्त काळ टिकतं.
बरोबर. मॅडम, आपण बघतो की 40 प्लसचं एज ज्यांचं आहे <clears throat> त्यांच्यामध्ये पिगमेंटेशन वाढतं. तर याचं काय कारण आहे आणि यावरती काय ट्रीटमेंट आहे?
बरेचदा 40+ असणाऱ्यांचं एजसोबत रिंकल्स वगैरे हे फाईन लाईन्स पण वाढतात. त्याचबरोबर त्याच्यावर म्हणजे पोस्ट प्रेग्नन्सी किंवा पिगमेंटेशन प्रेग्नन्सीमुळे, हार्मोनल इम्बॅलन्समुळे, स्ट्रेसमुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होतात.
हं. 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 मॅडम, आता मार्केटमध्ये केमिकल प्रॉडक्ट्ससुद्धा आहेत आणि हर्बल प्रॉडक्ट्ससुद्धा आहेत. तर कोणते सेफ आहेत? कोणते यूज केले पाहिजेत?
मोस्टली नॅचरल प्रॉडक्ट्स यूज केले पाहिजेत, जे केमिकल फ्री असतील, पॅराफिन आणि सल्फेट फ्री असतील असे.
हं. मॅडम, बरेच लोकं केस म्हणजे हेअर स्ट्रेटनिंग किंवा स्मूथनिंग करतात. तर हे पर्मनंट असतं का?
नाही.
किंवा आणि त्याचे काही साइड इफेक्ट्स आहेत?
हेअर स्ट्रेटनिंगमुळे केस ड्राय होतात आणि नंतर मग ते गळायला लागतात.
आता आपण रॅपिड फायर राउंड घेऊ. फेअरनेस क्रीम खरंच काम करते का?
नाही.
ओके. पिंपल्ससाठी टूथपेस्ट लावायचं का?
नाही.
सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच लावायचं का?
नाही. प्रत्येक ऋतूत लावायचे.
ओके. केमिकल पील म्हणजे खरंच स्किन बर्न करतो का?
नाही.
नॅचरल ग्लोसाठी लेमन ज्यूस डायरेक्ट लावायचा का?
नाही.
ओके. फेस वॉश दिवसातून 3 वेळा सेफ आहे का?
2 वेळा.
ओके. सीरम की मॉइश्चरायझर जास्त महत्त्वाचं काय?
मॉइश्चरायझर.
ओके. आता आपण हेअर रिलेटेड एक रॅपिड फायर राउंड घेऊ. केस गळती फक्त जेनेटिक प्रॉब्लेम आहे का?
नाही.
ओके. ओनियन ऑइल खरंच केस वाढवतो का?
वाढवतो.
बायोटिन टॅबलेट्स मिरॅकल की मिथ?
मिरॅकल.
हेअर कलरने केस परमनंटली खराब होतात का?
नाही.
ओके.
पण हळू-हळू होतात.
Dandruff is equal to dirty scalp खरं की खोटं?
खोटं.
हेअर ट्रान्सप्लांट विगसारखं दिसतं का?
नाही.
ऑइल लावलं की केस गळणं थांबतं का?
नाही.
मॅडम, तुमच्या कॉस्मेटिक ब्रँडबद्दल काय सांगाल? ते कधी सुरू केलं? त्यामागील उद्देश काय होता?
माझा सौंदर्य ब्लिस हा कॉस्मेटिक ब्रँड म्हणजे डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड आहे.
हं.
हा ऑलमोस्ट आता 2022 पासून स्टार्ट केलेला आहे. सो त्याच्यामध्ये sulphate free, paraffin free, chemical free products आहेत माझे सगळे.
Okay.
Skin care, hair care, हलके त्वचेत पटकन शोषून घेणारे टेक्स्चर्सचे क्रीम, सिरम्स वापरले आहेत. प्लस पॉकेट फ्रेंडली रेट आहेत सगळ्यांसाठी, स्त्री पुरुष दोघांसाठी योग्य असे प्रॉडक्ट्स आहेत.
अच्छा.
तेज, आरोग्य आणि आत्मविश्वास म्हणजे सौंदर्य ब्लिस.
अरे वाह! हे प्रॉडक्ट घ्यायचे असतील तर कसं घ्यायचं? म्हणजे काय तुमची वेबसाईट वगैरे?
माझी स्वतःची वेबसाईट पण आहे. ऑनलाईन पण तुम्ही नायका, फ्लिपकार्ट, Amazonवरून पण ऑर्डर करू शकता.
मॅडम, तुम्हाला आतापर्यंत बरेच पुरस्कार मिळालेत. तर कसं वाटतं?
हं, हं.
काय भावना आहे तुमची?
पहिले सगळ्यात महत्त्वाचं तर हा पुरस्कार माझ्या एकटीचा नाही आहे. माझ्यासोबत काम करणाऱ्या प्रत्येक स्टाफ मेंबर, माझे फॅमिली मेंबर ह्या सगळ्यांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या पेशंटचा पण तेवढाच पुरस्कार आहे तो.
मॅडम, तुमची मिसेस इंडिया 2025च्या फायनलिस्टमध्ये निवड झाली.
ते एक डॉक्टर म्हणून किती महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
महत्त्वाचं तर आहेच, कारण की डॉक्टर म्हणून एक जबाबदार व्यक्ती आहे.
हं.
प्लस डॉक्टरांसोबत मी माझ्या आवडी-निवडी प्लस माझ्या सौंदर्याला पण न्याय देते.
हं.
त्यामुळे मिसेस इंडिया ही कॉम्पिटिशन माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
मॅडम, ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे किंवा ज्यांना या फील्डमध्ये यायचं आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हं. डॉक्टर म्हणून तुम्ही मेडिकल फील्डमध्ये दररोज अपडेटेड राहिलं पाहिजे, कारण की नवीन संशोधन, नवीन तंत्रज्ञान यामुळे सतत काही ना काही तुम्ही शिकत राहिलं पाहिजे. प्लस रुग्णांशी संवाद व्यवस्थित साधला पाहिजे, जेणेकरून त्यांना फक्त मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे क्रीम्स लिहून दिल्यात, मॉइश्चरायझर लिहून दिलं, गोळ्या लिहून दिल्या असं नाही होत. त्यांना एक भावनिक आधार पण गरजेचा असतो, जो तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या रॅपो जसा पेशंटसोबत क्रिएट होतो त्यातूनच तुम्हाला पण एक वेगळी ओळख निर्माण होते.
ओके.
प्लस त्यांना वेळच्या वेळी वेळ वेळ दिला पाहिजे.
बरोबर.
ते जास्त महत्त्वाचं आहे. टाईम मॅनेजमेंट पेशंटसाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लस बिझनेस वुमन आणि डॉक्टर ह्यामधून स्वतःसाठी पण वेळ काढायला पाहिजे.
बरोबर.
स्वतःच्या फिटनेसकडे, रिलॅक्सेशनकडे वेळ दिला पाहिजे. घर, करिअर, व्यवसाय याचा प्राधान्यक्रम लावता आला पाहिजे.
बरोबर.
प्लस डेलिगेट प्रमाणे काम केलं पाहिजे. डॉक्टर म्हणजे एक विश्वास आणि बिझनेस वुमन म्हणजे मॅनेजमेंट, या दोन्ही गोष्टी एकत्र केल्या म्हणूनच ह्या क्षेत्रात मी यश मिळवू शकले.
बरोबर.
आणि जरी प्रवास वेगवेगळे असले तरी त्याचं उद्दिष्ट एकच होतं, की समाजाला चांगलं देणं आणि आपली स्वतःची क्षमता सिद्ध करणं.
अरे वाह! खूप छान. धन्यवाद madam.
Thank you.
तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. खूप महत्त्वाची माहिती मिळाली. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.